नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात साबुदाणा न भिजवता फक्त दोन चमचे साबुदाणा वापरून उपवासाचा मस्त कुरकुरीत मेदुवडा कसा बनवायचा. पंचवीस ते तीस मिनिटातच हा वडा बनवून तयार होतो. एक जरी हा वडा खाल्ला ना दिवसभर भूक लागणार नाही. महत्त्वाचं म्हणजे साबुदाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे पित्ताचा त्रास सुद्धा होणार नाही. तर त्यासाठी कुकरमध्ये एक मीडियम आकाराचं रताळं आणि दोन बटाटे घेतलेले आहेत. रताळी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. याच्यावरती खूपच माती असते त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं. आता यामध्ये फक्त अर्धा पेला पाणी घालायचं, जास्त पाणी वापरायचं नाही. थोडंसं यामध्ये मीठ घातलं, झाकण लावायचं. मीडियम फ्लेमवरती फक्त एक शिट्टी करून घ्यायची. कमी पाण्यामध्येच हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, यामध्ये जास्त ओलसरपणा राहायला नको. एक शिट्टी झाल्यानंतर कुकर थोडासा थंड झालेला आहे, आतपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे पण अगदीच जास्त शिजलेलं नाही, जास्त मऊ झालेलं नाही. कुकरमधून काढून घ्यायचं. हे आता थंड करून घेऊयात. पूर्णपणे थंड झाल्यानंतर याची साल काढून घ्यायची. हा मेदूवडा बनवण्यासाठी रताळी आणि बटाट्याचा वापर जास्त केलेला आहे. कधी कधी काय होतं, उपवासामध्ये जर जास्त साबुदाण्याचे पदार्थ खाल्ले तर पित्ताचा खूप त्रास होऊ शकतो. हे मेदूवडे चवीला तर छानच बनतात आणि उपवासामध्ये पित्ताचा जास्त त्रास होत नाही. आता बटाटे आणि रताळी आपल्याला खिसून घ्यायचे किंवा एखाद्या भांड्यामध्ये मॅश करून घेतलं तरी सुद्धा चालेल. रताळी तर खूपच पौष्टिक असतात, शिवाय यामध्ये थोडासा गोडवा सुद्धा असतो, त्यामुळे हे मेदूवडे चवीला सुद्धा जबरदस्त बनतात, लहान मुले सुद्धा आवडीने खातील. बटाटे आणि रताळी एका मोठ्या भांड्यामध्ये किसून घेतलेला आहे. आता यामध्ये दोन ते तीन बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घातल्या. उपवासाला तुम्हाला जर चालत असेल तरच कोथिंबीर ॲड करू शकता. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. चवीपुरतं मीठ घालायचं, दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. सगळे मसाले घातल्यानंतर एकदा हे मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये साबुदाण्याची पावडर न घालता सुद्धा मेदूवडे बनवू शकता, पण थोडीशी साबुदाण्याची पावडर आपण वापरणार आहे, त्यामुळे काय होईल, मेदूवड्याचा जो वरचा लेअर असतो ना तो अतिशय कुरकुरीत बनेल. तर सुरुवातीला हे मिक्स करून घेतलं तर हे पहा, यामध्ये जास्त ओलसरपणा नाही, त्यामुळे यामध्ये फक्त दोन चमचे साबुदाण्याची पावडर घातलेली आहे. साबुदाणा मिक्सरला फक्त बारीक करून घेतलेला आहे, बाकी यामध्ये काहीही ॲड केलेलं नाही. दोन चमचे साबुदाण्याची मिक्सरला पावडर करून घेतलेली आहे. तर हे पहा, ही पावडर ॲड केल्यानंतर हे थोडंसं दाटसर होतं, त्यामुळे काय होतं, वड्याला आकार द्यायला सुद्धा मदत होते आणि महत्त्वाचं म्हणजे वड्याच्या बाहेरचा भाग सुद्धा मस्त कुरकुरीत बनतो. तेलाचा हात घ्यायचा आणि याचे वडे बनवून घ्यायचे. तुम्हाला हवे तेवढे हव्या तेवढ्या आकाराचे वडे बनवून घेऊ शकता. हे पहा, या मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, इतकी घट्टसर असायला हवी, म्हणजे आकार सुद्धा याला व्यवस्थित देता येईल. थोडासा तेलाचा हात घेऊन व्यवस्थित याला आकार दिला, तेलाचंच बोट घेऊन मध्ये होल करून घेतलं. तर या पद्धतीने हे सगळे मेदूवडे बनवून घ्यायचे. साबुदाणा वड्यापेक्षा सुद्धा हा वडा चवीला खूप छान बनतो. महत्त्वाचं म्हणजे साबुदाणा भिजवायची गरज नाही, फक्त अर्ध्या तासातच सात ते आठ वडे बनवून तयार होतात. तुम्हाला रताळी जर वापरायची नसेल तर फक्त बटाट्याचं सुद्धा हे बनवू शकतं, पण रताळी वापरल्यामुळे या वड्याला एक वेगळीच चव येते, एकदा नक्की करून पहा. तर हे पहा, या पद्धतीने सगळे वडे करून घेतलेले आहेत.
तर या आकाराचे एकूण आठ वडे बनवून तयार झालेले आहेत. आता हे तळून घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, तेल कडकडीत गरम असायला हवं. सुरुवातीला काही सेकंद मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, वडे तेलामध्ये अजिबात विरघळणार नाहीत. एकदा झाऱ्याला थोडीशी कडक लागली ना पलटून घ्यायचं. त्यानंतर मात्र गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि हे व्यवस्थित तळून घ्यायचं. आता हे वडे मी तळून घेतलेले आहेत. तुम्हाला जर तळून घ्यायचे नसतील तर तव्यामध्ये दोन चमचे तेलामध्ये भाजून सुद्धा घेऊ शकता. कमी तेलामध्ये भाजून घ्यायचे असतील तर थोडेसे पातळ बनवा, जास्त जाड बनवू नका. म्हणजे काय होईल, आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातील. हे वडे तळायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, मात्र तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत ते चांगले शिजले जातात. आणि हे पहा, या रंगावरती आल्यानंतर मेदूवडे काढून घ्यायचे. एखाद्या चाळणीमध्ये ठेवायचे, म्हणजे जादाचं तेल सुद्धा सगळं निथळलं जातं. कढई मोठी खोलगट पसरट असेल तर एकावेळी चार ते पाच वडे तळून घेऊ शकता. फक्त दुसरी बॅच तळायच्या अगोदर तेल पुन्हा कडकडीत गरम करून घ्यायचं. या पद्धतीने सगळे वडे मी तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता याला रंग सुद्धा मस्त आलेला आहे. बाहेरून ते अतिशय कुरकुरीत झालेले आहेत. थंड झाल्यानंतर तर आणखी ते कुरकुरीत बनतात. आता हे उपवासाचे मेदूवडे तर बनवले, पण खायची कशासोबत, तर त्यासाठी मस्त चटपटीत चटणी सुद्धा बनवूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली, एक मिरची घेतली, चवीपुरतं मीठ घालायचं, अगदी थोडीशी साखर घालायची. पाणी न घालता सुरुवातीला हे वाटून घ्यायचं. मागे सांगितल्याप्रमाणे कोथिंबीर उपवासाला तुम्हाला चालत असेल तरच वापरू शकता. हे वाटून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं, आपल्याला हवं तेवढं पातळ दाटसर चटणी बनवू शकता. आणि हे पहा, पाचच मिनिटाच्या आत ही मस्त चटपटीत चटणी सुद्धा बनवून तयार झालेली आहे. ज्यांना साबुदाण्याची खिचडी खायला आवडत नाही किंवा साबुदाण्याचा कोणताही पदार्थ खाल्ल्यानंतर लगेचच पित्ताचा त्रास होतो, त्यांच्यासाठी हा मेदूवडा अगदी परफेक्ट उपवासाची रेसिपी आहे. साबुदाण्याचा अगदी कमी वापर असल्यामुळे अजिबात पित्ताचा त्रास तर होतच नाही. खरं तर मलाच साबुदाण्याचा कोणताही पदार्थ पचत नाही, लगेचच पित्ताचा वगैरे त्रास होतो. पण हे वडे खाल्ल्यानंतर मला कसलाही त्रास झाला नाही. आणि हे पहा, हे वडे सुद्धा मस्त कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून तुम्ही पाहू शकता अगदी मऊ आहेत, आतपर्यंत व्यवस्थित शिजलेले आहेत. यामध्ये रताळी वापरल्यामुळे या वड्यांना अगदी वेगळी चव येते. थोडासा गोडवा सुद्धा यामध्ये येतो, त्यामुळे चवीला जबरदस्त बनतात. आंबट तर नाही, पण गोड आणि तिखट अशी मस्त चव येते. दह्यासोबत सुद्धा हे वडे खाऊ शकता. एक जरी वडा खाल्ला ना दिवसभर भूक लागणारच नाही, पण चवीलाच हे वडे इतके छान बनतात की एका वड्यावर आपण थांबणारच नाही. तर रेसिपी नक्की करून पहा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.